पंचर रिपेअर करायला निघालो आणि मुसळधार पाऊस सुरुवात झाली आहे.
पुढे जावा बोललो त्यांना, काय बोलायचं? हॅलो करून शोधत तर आपण जाऊ.
कायरा मस्त पाऊस बघते. हा, त्याला झोपवते ना मी. तू झोपव, तुझा बेबी आहे ना?
तुझा बेबी आहे ना?
नाही, माझा नाहीये, माझा हा आहे बेबी. हा तुझा आहे.
मामा.
हा कायराचा बेबी आजचा. सॉन्ग बोलून झोपव त्याला. हा, मी कसं तुला झोपव तसं झोपव. हे घे. आता मी जातोय सर्वेशच्या मामाकडे. त्याच्यानंतर अजून 2 ठिकाणांचं दर्शन करायचंय आणि मग वापसी. देवाच्या कृपेने एक शॉप ओपन मिळालंय, पण आता पाऊस पडतोय तर I don't know how are we even going to manage to get out.
चिऱ्याची खाण बघ.
Oh wow,
first time बघितलीस?
हा
मी चिरे काढतोय.
केवढी मोठी. हिला बघ काय मजा येते, मजा येते. तासभर फिरलोय घर शोधत शोधत.
आणि वरून टाळू
सर्वेशच्या मामाचं 5 वर्षाने सर्वेश स्वतः जाणार होता तिथून, तर घर फायनली मिळालंय आफ्टर मल्टिपल रॉंग टर्न्स. तर घराला टाळ आहे. गॉड
ए नाही नाही, आहे कोणतरी आहे.
आहे. खूप छान घर आहे. कोंबडे आहेत घरामध्ये आणि आताच कायरा झोपली आहे.
मांडव ना, मांडव हे उन्हाळ्यासाठी करतात.
आपण असं रिसॉर्ट्स मध्ये जातो असं वाला अँबियन्स मिळायला.
आता पण पाऊस आलाय. हा, पैसे देऊन.
हो, लाकडं जमा केलेली आहेत. गायींचा चारा, गाई बैलांचा.
याला काय बोलतात? आधी मडका असायचा इथे, आधी मडका असणार इथे.
हा वाव यार, गरम होतोय. इथे काय आहे? हे लाकडांचा स्टोरेज एरिया.
लाकडं ठेवायची जागा.
तेच ना, स्टोरेज एरिया.
आणि तू अर्ध्या लोकांना इथे बोलतेस ना, त्यांना कळून दे ना पण काय काय गोष्टी आहेत. हे इंग्लिश अर्ध्या गोष्टी सांगते, मग ते करणार कसं?
हे फणस बघ.
कुठे? हो
वाव, केवढा मोठा फणस आहे.
हा
ऐका ना, खाली पण पडलाय तो बघ, खाली पण पडलाय.
हो ना, याला काढताना मारती.
मला माहितीये ग, पण ह्यांचं असला पाहिजे, दुसऱ्याचं कोणाचं शिवाय.
तिथे खाली पण पडलाय फणस. तिथे आहे, इथे आहे.
आणि ते झाडाला लावला तो कोवळे आहे.
चांगला
ते पाऊस पडल्यावर पडतात काय?
म्हणून कोण नेला नाही तो अजून.
हा, अरे एवढं उडवलं असते.
आवडा झाला मग. चला.
तुका रसळ आहे.
कोणता चालतो मला फुस काय सांगता येते का?
मग तू वय खाली पडला तो कुसकाय काढू शकतो.
कोणाचं आहे?
तुमचं नाही ना?
नको नको.
नको.
चल.
मन
नाही, मला वाटलं असंच पडलेत की बाहेर आहे.
ते फणस गेला कुठे? तिथे गाड्या लागलेल्या दोन.
रोहन, इथून कुठे?
कोळंबा.
जस्ट एका देवळाकडे पोहोचलोय सर्वेशच्या इकडच्या.
ओ काकी, ओ काकी.
हे वाव, हे काय आहे? ह्युमन सिव्हिलायझेशन काय याच्यामध्ये?
आता कोणा आता तू कोणाला काय
काय पण हे बाई ग,
तू काम कर, त्यांनाच विचार.
विचारशील ना, काय विचारशील ना?
ह्युमन सिव्हिलायझेशन बोलते.
हे ऍक्च्युली खूप जुने हे आहेत ना
काय बोलतात त्याला?
भडजी आली.
पुरातत्व काहीतरी.
हा.
जस्ट आमचं दर्शन झालंय. खूप सुंदर होतं हे टेम्पल.
हाय.
आता आम्ही निघालोय, आता जातोय कोळंब्याला. 5:30 झालेत. हो, कोळंब्याला जायचंय. Beautiful climate.
बरोबर.
हो,
स्वर्गापेक्षा
असा आमचो ह्यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
पोचलोय आम्ही.
असा हे कर ना.
मी घातलंय.
वाव, किती मस्त झालंय.
हा पाणीच असतं. मागच्या वेळी आम्ही आलेलो तेव्हा पण पाणी
पाय घटला.
पाणी भरलंय पूर्ण.
हा, ते पाणीच असतं. पाणीच असतं.
या साईडला पाय पडा, नमो करा.
कुठे गेला सर्वेश?
नारळ ते बाहेर साईड. हा हा, नमो करा.
गेलेले पैसे काढतो काय रोहन?
अरे नाही तर
ते नारळाचे पैसे याच्यावर.
काय याचं गाणं नाही.
पटापट दर्शन केलंय, आता दुसऱ्या देवाकडे जातोय. पूर्वाई देवीच्या मंदिरात आम्ही आलोय आणि आम्हाला पोचायला जाम उशीर झालाय. आम्हाला पटकन बोलवलंय ओटी भरण्यासाठी.
हो बेटा. हा, हे बघ, नमोच करते ना मी.
नमस्कार करा.
ती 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 एवढी टॉल झाली तू, एवढी टॉल झाली ना की देणार तुला. मिम्मी एवढी टॉल झाली की.
मी टॉल कुठे?
मिम्मी एवढी टॉल झाली की.
हसतो तो. तो हसतो.
मी छोटी आहे.
हो, हाईट नाही.
आणि तू बिग आहेस.
चंद्रकांत मोरे यांनी त्यांच्या पत्नीने ओटी भरलेली आहे, मान्य करून घ्या. संपूर्ण कुटुंबात सर्वांना सुखी रखा, सांभाळ करा, सर्वांना आरोग्य चांगलं प्राप्त करून द्या आणि आनंदी आनंद कल्याण करा.
होय महाराजा, होय महाराजा,
जय देवा समज सर्वेश्वरा यांनी माहेरवासिनी ओटी भरलेली आहे, मान्य करून घ्या. संपूर्ण कुटुंबात सर्वांना सुखी रखा, सांभाळ करा, सर्वांना आरोग्य चांगलं प्राप्त करून द्या आणि आनंदी आनंद करा, कल्याण करा.
होय महाराजा.
हे काय रे? हे घे.
हे झालं थोडं.
Yes baby.
Bye bye. Tension आलं तिला.
आता कुठे चालले?
तुम्ही जाता घेऊन?
आम्ही सगळे जातोय बरोबर.
चला.
चला bye Bye करा तुला उद्या सी you tomorrow बोल.
bye bye bye.
मामा येतोय
उद्या येणार आहे ना?
अरे मला पा दे ना.
येणार आहे. तू तिला पा दे, बोल उद्या देऊ गाडी.
मला पा दे.
तिला बोल सी you tomorrow.
मला पा. अरे
सी you tomorrow बोलली का?
आणि मला एक पा दे. I love you.
आणि काका, काकाला बाय कर.
Bye.
सी you tomorrow बोल.
काकाला I love you.
न सांगता पा दिली. चलो.
मला मेहनत करायला लागते. Bye bye.
So guys, असा होता आमचा हा डे 3 इन Kankavli. कळलंच नाही आहे कधी 3 दिवससुद्धा झाले आम्हाला इथे कंप्लीट. एकदम फटाफट दिवस जातात आणि दिवस आता कमी पडतात. कधी चालू होतो कधी संपत होतो कळतच नाही आहे. सो तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्ही आमच्या चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला आमचा कॉन्टेंट आवडत असेल तर नक्की तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करा. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट टाईम बाय.